श्रीरामी प्रेम गहना, भरत झाला मूर्छेपन्ना, देह भावाशी जाण विसरला.
हो, सर्वांनी एकदा श्रीराम नामाचा गजर करावा, कारण की वातावरण थोडंसं थंड झाल्यासारखं झालेलं आहे. प्रभू रामचंद्र भगवान की. थोडंसं काय येते, बाया बाया हाताला लागते की लावू काय अडचण नाही. तर कथेचा प्रसंग असा झालेला आहे, लक्ष्मण शक्ती अंतर्गत पाचवा अध्याय चालू आहे, उत्तरार्ध सुरू झालेला आहे. आणि राम समजून हनुमंतराय नाना प्रकारचं बोलले, तू कोणाकोणा ठकीलस, कुठं कुठं लपलास, कुठं कुठं भक्त तुला शोधाय आले, हे संपूर्ण महागला आणि हनुमंतराय दाखले दिलेले आहेत. आणि दिल्यानंतर हनुमंताला आणि थोडासा मनामध्ये संशय आला, मी राम समजून आणि या व्यक्तीला बोलतो, परंतु तो आणि उकारही देत नाही, हो बी माहीत नाही. आणि भरताला वाटतंय काहीतरी ह्या ठिकाणी गोंधळ झालेला आहे. अशा प्रकारे दोघे द्वंद्व स्थितीमध्ये आहेत. अशी कथा आणि या ठिकाणी घडलेली आहे. चला.
नाठवे देह व्रती, नाठवे वर्णाश्रम जाती, नाठवे स्वसज्जन संतती, जडली व्रती श्रीरामी.
हो, आता या ठिकाणी काय झालेलं आहे की दोघांचा आणि भक्ता भक्ताची भेट झालेली आहे. आणि भेट झाल्यानंतर म्हणजे त्या ठिकाणी शरीर अलग आहे. हनुमंतराय त्या ठिकाणी माकडाचा वेश किंवा माकड वानर आणि मनुष्य वेशामध्ये त्या ठिकाणी भरत, दोघंही आपण आणि वर्णावर भेद आणि विसरलेले आहेत. दोघंही आणि राम नामस्मरणामध्ये किंवा रामभक्तीमध्ये तल्लीन झालेले आहेत. देहभाव आणि सर्वांनी दोघांनी आणि एकदम विसरलेले आहेत.
नाठवे क्रियाकर्मा, नाठवे धर्माधर्मा, नाठवे रूपनामा, भरत सप्रेम पडियेला.
हो, सप्रेम आणि भर आणि हनुमंतरायाला पाहून एकदम त्या स्थितीमध्ये बुडाले, प्रेमामध्ये बुडालेले आहे. सप्रेम त्या ठिकाणी प्रेमामध्ये बुडाल्यानंतर माणसाला त्या ठिकाणी काही कळत नाही. त्या ठिकाणी त्या अवस्थेमध्ये आणि भक्ती त्याप्रमाणे करावी लागते. आता आपली भक्ती टेम्पररी असते, उद्या तरी कोणता तरी देव, त्याच्यानंतर कोणता देव, मग कोण्या भक्तीमध्ये आपण तल्लीन राहावं त्या ठिकाणी ती अवस्था आपल्याला प्राप्त होत नाहीये. जन्मोजन्मी आणि आम्ही बहुपुण्य केले आणि तेव्हा या विठ्ठले कृपा केली. जन्मोजन्मी त्या ठिकाणी काय करावं लागतंय की देवाची भक्ती करावी लागते. स्वप्नामध्ये देव येत नाही. आता आम्हाला सुद्धा या ठिकाणी लहानपणापासून पोतीला प्रसाद वाटावा लागते, यावं लागतंय, तेव्हा कुठंतरी त्या ठिकाणी रसमत त्या ठिकाणी कळतंय. म्हणून जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले. तसं त्याप्रमाणे भक्तांनी भरतानी हनुमंतरायांनी देवाची साधना केली, भक्ता भक्ताची भेट आहे आणि त्या दोघांची आत्मस्थिती, दोघांचा देहभाव त्या ठिकाणी सांगितलं.
एरीकडे कपिनंदना झाला ती विस्मयपन्ना, श्रीराम न होनिया कोणा मज संपूर्ण लक्षेना.
हो, आता कथा काय झालेली आहे की हनुमंतराय म्हणतात, मी श्रीराम समजून एक उपासात्मक मी कितीतरी बोललो देवाला त्या ठिकाणी रागाच्या भरामध्ये, का सोडून आलो त्या ठिकाणी, तुम्हाला कशाची कमी पडली, आम्ही कुठं कमी पडलो का, असं म्हणून मी रागाच्या भरामध्ये बोललो, परंतु बोललो ते सर्व व्यर्थ गेलेलं आहे. हा श्रीराम नाहीये, हा दुसराच कोणतरी श्रीराम साधर्म्य त्या ठिकाणी व्यक्ती आहे. एक आणि हनुमंतराय एक न उमजलेलं कोडं त्या ठिकाणी पडले.
दिशे श्रीराम दृश्य देही एकांशे उना नाही. रूप लावण्य गुण काही उणे नाही श्रीरामा.
हो, दोन्ही बाळ आणि जुळे बाळ जन्मलेले असावे, त्या ठिकाणी काहीतरी कमी असते, कोणाचं नाक मोठं असतं नाही कोणाचं तरी डोळा तरी लहान असतो जुळ्याचा, परंतु नाहीये, रामासारखीच व्यक्ती आहे, रामाचा आकार आहे, अवश्य दोघांचे सारखं थान मान गुण लक्षण, म्हणून त्या ठिकाणी राम म्हणून संबोधून मी बोललो, परंतु राम नाहीये, हा दुसरा कोणीतरी आहे. हे मनोमन आणि हनुमंतरायाला पटलं आणि पटल्यानंतर अजून पुढे काय झालं ते ऐका.
थान मान नीटका मेघ श्यामा तनु देखा. काशी तांबर सुरेखा स्वरूप देखा साजिरे.
सारखेच आहे, राम जसे आहे मेघवर्ण त्या ठिकाणी रामाचं त्या ठिकाणी काय आहे किंवा रामाचं स्वरूप आहे, आणि त्या स्वरूपामध्ये तंतोतंत 100% गुण जुळणारे राम प्रभू सारखे आणि ह्यांचे आहे. नाव पटलेलं नव्हतं, त्या नाव ओळख झालेली नव्हती, म्हणून म्हणजे आणि साधर्म्य आहे देहामध्ये, चालण्यामध्ये, गुणामध्ये, दिसण्यामध्ये, अशा प्रकारे आणि हनुमंतराय त्या देहाचं भरताच्या संपूर्णपणे आणि रचनेचं वर्णन आणि करू लागले आहे.
कपी विचारी मनात तव भरत झाला स्वचित्त. घालून लोटांगण त्वरित कपीनाथ विनविला.
हो, आणि त्या ठिकाणी हनुमंतराय एकदम मनामध्ये विचार करतात, दिसणारे व्यक्ती राम नाहीये, कोणतरी दुसरीच व्यक्ती आहे, सावचित झालेले आहेत, थोडेसे सावधान झालेले आहेत. आणि सावधान झाल्यानंतर हनुमंतरायांनी ताबडतोब त्या ठिकाणी लोटांगण घातलेलं आहे. हे शाण्या माणसाचं लक्षण असतं की एखादी वयस्कर किंवा आपल्यापेक्षा वयाने जर मोठी व्यक्ती असले तर त्याचा मान राखावा, सन्मान राखावा, हे रामाने त्या ठिकाणी शिकवलं. आणि अशा प्रकारे म्हणून हनुमंतरायांनी भरताला एक साष्टांग दंडवत आणि लोटांगण घातलेलं आहे. आणि पुढे काय केलं ते ऐका.
तू रामाचा निज भक्ता सखा जीवलग हनुमंता. रामाज्ञेशी नित्यांकित रामसेवित सर्वदा.
हो, दोघंही त्या ठिकाणी सावध अवस्थेवर आलेले आहेत, प्रेमामध्ये बुडाले होते. आणि सावध अवस्थेवर आल्यानंतर हनुमंतरायांनी लोटांगण घातले, तसेच भरतानी सुद्धा हनुमंतरायाचे भक्त भक्तांनी भेट घेतलेली आहे, दर्शन घेतलेलं आहे. आणि दर्शन घेतल्यानंतर पुन्हा भरतजी बोलतात की तुम्ही रामाचे नित्य भक्त आहेत, रामासोबत तुम्ही राहिलेले आहात. अशा प्रकारे आणि हनुमंतरायाचं वर्णन, गुणगान आणि सुद्धा भरत आणि करू लागलेले आहे.
मी श्रीरामाचा धाकटा बंधू मजहीना महामंधू. नायकी श्रीराम कथा गंधू अभाग्य सिंधू मी एक.
हो, मी रामाचा धाकटा म्हणजे लहाना भाऊ आहे, मी मंद आहे, मला कसल्याही प्रकारचं ज्ञान नाहीये. आपल्याला जरासं काही येईल तर त्या ठिकाणी गावभर त्या ठिकाणी टिमटी वाजत बसतं त्या ठिकाणी, मी असा आणि मी तसा त्या ठिकाणी, मला हे येतं ते येतं. आपल्याला वाटतं की कोणतरी आपल्याला शहाणं म्हणून, परंतु मी मंद आहे, मी लहान आहे. लहानपण देगा देवा आणि मुंगी साखरेचा रवा, ह्या न्यायाप्रमाणे भरताने सांगितलं मी रामाचा छोटा भाऊ आहे. परंतु राम आणि वनवासामध्ये गेल्यानंतर 14 वर्ष काय काय घटना घडल्या, काय काय नाही, हे आम्हाला अजिबात त्या ठिकाणी माहीत नाहीये. अशा प्रकारचं पूर्व अवलोकन स्वतः भरत राजा आणि हनुमंतरायाशी बोलतात.
नायके श्रीरामाचे नामा, नाठवे श्रीरामाचे कर्मा, न देखे श्रीरामाचे प्रेमा, मजना धम मी एक.
हो, आम्ही अभागी आहे त्या ठिकाणी. आमच्या त्या ठिकाणी आमचं कधी पाप जन्माला आला असावं की, कारण की भगवंत आमच्यापासून दुरावलेला आहे. 14 वर्षामध्ये रामप्रभूचं राम नाव सुद्धा आम्हाला कोणी घेतलेलं ऐकू आलेलं नाही की रामाची काय वार्ता आहे, रामप्रभू कुठे गेले असतील, हे आम्हाला त्या ठिकाणी ऐकायचं आहे. आम्हाला उत्कंठा लागलेली आहे असं भरत स्वतः विनंती घेऊन आणि हनुमंताला विनंती करू लागलेली आहे.
तू सौभाग्य कपिनंदना, सभाय वेंचिले श्रीराम भजना, रामे विन नेनशी आना, प्रेम गहन श्रीरामे.
हो, तुम्ही त्या ठिकाणी भाग्यवान आहात की रात्रंदिवस तुम्ही भगवंतासोबत आहात त्या ठिकाणी. आता आपलं त्या ठिकाणी अभाग्य आहे. जेवायला माणसं म्हणजे त्या ठिकाणी गावापर्यंत पोथी ऐकायला किंवा लक्ष्मण शक्ती ऐकायला त्या ठिकाणी कांड्यावर त्या ठिकाणी. ही आपली हिंदू धर्माची झालेली अवस्था आहे. अहो, जगातले लोक त्या ठिकाणी प्रयागराजला येऊन गेले आणि आपलं त्या ठिकाणी भाग्य अभाग्य त्या ठिकाणी आपल्याला टाइम देणं होणं त्या ठिकाणी हिंदू धर्म हितानं त्या ठिकाणी डळमळीत झालेला आहे त्या ठिकाणी. तुम्ही भाग्यवान आहात, रात्रंदिवस भगवंतासोबत आहात, तुमचं पुण्य आणि फळाला आलेलं आहे. म्हणून भगवंताची कथा आम्हाला तुम्ही सांगा असे हात जोडून भरत राजा आणि हनुमंतासमोर विनंती करू लागलेले आहेत.
सर्व इंद्रियांच्या ठाई राम कोंदला तुझे देही, रामा वाचून नेनशी काही, म्हणून पाही विनवित.
हो, आणि त्या ठिकाणी राम राम जपनान पराय माल आपणा अशी तुमची अवस्था नाहीये. सर्व इंद्रियामध्ये ठासून कणाकणामध्ये तुमच्या आणि काय भरलेला आहे की राम भरलेला आहे. म्हणून त्या ठिकाणी तुमच्या बोलण्यातून, तुमच्या वागण्यातून त्या ठिकाणी तुम्ही कसे आहात हे त्या ठिकाणी मानसशास्त्र सांगतं की माणूस बोलतोय ना तर त्या बोलण्यातून माणसाची वृत्ती कळते, हा माणूस कोण्या स्वरूपाचा आहे, कोण्या तामसी आहे का सद्वर्ती आहे का त्या ठिकाणी, की कशा तीन त्या ठिकाणी गुण सांगितलेले आहेत त्या वृत्तीचा आहे नाही. तुम्ही भक्तिवान आहात, तुम्ही रामप्रभूचं गुणगान गातात, या तुम्ही आणि प्रभूची भक्ती केलेली आहे असं त्या ठिकाणी बोलू लागलेले आहेत.
आजी 14 वर्षा पाठी कपी तुझ्या वाकपोटी, ऐकली श्रीरामाची गोष्टी तेने पोटी अवस्था.
हो, आमच्या पोटी अवस्था अशी निर्माण झालेली, उत्कंठा लागलेली आहे. आमची उत्कंठा गगनाला भेटलेली, कारण की 14 वर्ष त्या ठिकाणी रामप्रभूची कथा आम्हाला ऐकायला मिळाली नाही किंवा राम कुठे आहेत, कुठे गेले असतील, हे आम्हाला आधी तानमान त्या ठिकाणी तशासारखं झालं का, जेवण झोपले का त्या ठिकाणी. हे मोबाईलामुळं माणसातलं प्रेम कमी झालं, जिव्हाळा कमी झाला त्या ठिकाणी. पाहुणा घरी आलेला पाय सुद्धा धुले त्या ठिकाणी, आला की हो चहा प्याला की पळून गेला त्या ठिकाणी, पळाला त्या ठिकाणी. पक्षी अंगणी उतरती त्याप्रमाणे झालेला आहे. म्हणून 14 वर्ष झालेलं आहे रामप्रभूची गोष्टी आमच्या कानावर पडेल नाहीये. आम्हाला आशा लागलेली आहे की तुम्ही आता रामाविषयी आम्हाला थोडस चार शब्द सांगा.
ऐकावया श्रीराम कथा अंतरी अनिवार अवस्था, भक्तोत्तमा कपिनाथा उदास सता नसावी.
हो, आम्हाला श्रीराम कथा ऐकायची आहे म्हणून हजारो वर्ष झाले त्या ठिकाणी. आतापर्यंत कोण्याही या भारतातल्या प्रत्येक खेड्यामध्ये महाभारत कोणी लावलेलं नाही, रामायणच लावलेलं आहे. कारण की रामायण हे आमच्या संस्कृतीचा ठेवा आहे. आचार विचार काय रामानं सांगितलं त्या ठिकाणी, कसे राम वागले त्या ठिकाणी, काय काय आणि घटना घडलेल्या आहेत, हा एक अमूल्य ठेवा आमच्या भारतवर्षामध्ये घडलेला आहे. आणि त्या न्यायानुसार हा समाज चालत असतो. कुठंतरी त्या ठिकाणी आम्हाला पथदर्शक आहे, म्हणून ती श्रीराम कथा आम्हाला ऐकायची आहे. आमच्या आणि मनामध्ये उत्कंठा लागलेली आहे, अशी बार बार विनंती त्या ठिकाणी भरत राजा करू लागलेले आहे.
अहर्निशी हेची चिंतिता जो कोणी सांगेल रामचरित, आजी तो भेटलाशी येथ तरी साध्यंत मज सांग.
रात्रंदिवस आमच्या मनामध्ये एकच आहे त्या ठिकाणी चिंता, एकच विषय आमचं की आम्हाला कोणी रामकथा येऊन सांगेल का, रामाविषयी दोन शब्द कोणी सांगेल का, की आम्हाला त्या ठिकाणी मनामध्ये उत्कंठा लागली होती. बरे झाले त्या ठिकाणी देवाने आमच्या कृपा केली, तुम्हाला पाठवलं. तुम्ही उदार अंतकरणाने, वेळेचं बंधन आहे परंतु तुम्ही उदार अंतकरणाने आम्हाला त्या ठिकाणी काय करा की रामपूर्वीविषयी चार शब्द आम्हाला सांगा, जेणेकरून आम्हाला त्या ठिकाणी जसं उन्हाळ्यामध्ये थंड वारा आल्यानंतर माणसाला हाय वाटतं, त्या ठिकाणी बरं वाटतं, त्याप्रमाणे चार शब्द रामाविषयी ऐकल्यानंतर आम्हाला बरं वाटलं. अशा प्रकारे पुन्हा पुन्हा विनंती स्वतः भरत राजा आणि करू लागलेले. पुंडलिका
ज्ञानदेव तुकाराम.